Pusad शेंबाळपिंपरी मार्गावर झालेल्या भीषण अपघातातील मृतकाची व जखमीची माहितीसह फोटो आले समोर. आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे एक वाजताच्या सुमारास पुसद शहरापासून अगदी पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या शेंबाळपिंपरी रोडवरील हिवळणी पालमपट आमदरी रस्त्यावरील धोकादायक वळणावर स्प्लेंडर दुचाकी व चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील बावीस वर्ष तरुणाचा कमरेतून एक पाय मोडून वीस ते पंचवीस फूट दूर जाऊन पडला व अतिरक्तस्रावामुळे त्या तरुणाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच दुचाकीवरील उर्वरित दोन तरुण गंभीर जखमी झाले आहे. सविस्तर बातमी अशी की उंचगाव येथील उमेश विनोद जमदाडे वय अंदाजे बावीस वर्ष व त्याचा सक्का चुलत भाऊ नितीन अनिल जमदाडे वय अंदाजे बावीस वर्ष, तसेच शेंबाळपिंपरी येथील मिलिंद वाहुळे हे तिघे दुचाकी हिरो स्प्लेंडर वाहन क्रमांक एम एच सव्वीस सी एम अठ्ठेचाळीस एकतीस ने पुसद येथे मोबाईल घेण्यासाठी निघाले होते. दुचाकी वाहन हिवळणी पालमपट आमदरीच्या घातक वळणावर आले असता समोरून पुसद मार्गे शेंबाळपिंपरीकडे येणारे मारुती सुझुकी चारचाकी वाहन क्रमांक एम एच वीस बी सी पंच्याहत्तर शहाऐंशी या दोन वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली. या भीषण अपघातात दुचाकीवरील तीन तरुणांपैकी उमेश विनोद जमदाडे या तरुणाचा कमरेतून पाय मोडून वीस ते पंचवीस फूट दूर जाऊन पडला. मिलिंद वाहुळे या तरुणाच्या पायाचे हाड मोडून बाहेर आले. तसेच नितीन जमदाडे याचेही पायाला गंभीर मार लागला. या भयंकर अपघातात उमेशचा जागीच मृत्यू झाला. काही वेळेच्या अंतराने एकशे आठ गाडी घटनास्थळी आली व मृतक आणि जखमी यांना उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी घेऊन आले. तेथून जखमींना खासगी रुग्णालयात व तेथून नांदेड येथे रेफर केले असल्याची माहिती मिळाली आहे. या भीषण अपघातात सहभागी असलेल्या चारचाकी वाहनाचा उजव्या साईडचा समोरचा टायर फुटल्याने काहीच अंतरावर चारचाकी वाहनास पकडण्यात आले, परंतु यावेळी चालक त्या ठिकाणाहून वाहन सोडून पसार झाला. सद्यस्थितीत दुचाकी व चारचाकी वाहन यास खंडाळा पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले आहे. घटनेचा प्राथमिक तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे एएसआय सुरेश राठोड व पोलीस कॉन्स्टेबल गोपाल पांडे यांनी केला असून उर्वरित तपास खंडाळा पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.